तर हे गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज दिवस आठवा. <clears throat> तर वावीवरून निघालोय आम्ही. समोर बघू शकता पालखी. तर चला जाऊया आज. आजचं काय एवढं मोठे मोठे नाही स्पॉट, मुक्काम खूप छोटे छोटे पट्टे. आज 14 किलोमीटर दुपारी आहे आणि रात्रीचं काय 15 का 16 17 असे. आता नाश्त्याला थांबणार 6 किलोमीटर का 7 किलोमीटरवर. चला आता भेटूया पुढे. आपली पब्लिक थांबली इकडे फुल साईरामवाले. आणि आपला पवन भाऊ, पवन भाऊ पण जॉईन झालाय आजपासून. मॅटर हो गेलाय, मॅटर हो गेलाय क्या? मारू मारू. तर साईराम, आपला पाल्या भाऊ पण आलेला आहे. पहिल्या दिवशी पण आलता, आता लास्टच्या मुक्कामवर पण आलताय. पाल्या भाऊ, कसं वाटतंय पालखी?
बरं वाटतं.
मस्त. ब्लॉग बघितले का नाही माझे?
बघत नाही मी फालतू.
ठीक आहे, असं करता.
नाही नाही, बघतोय बघतोय, डेली बघतो मी.
डेली बघता. सगळं सगळं सग पा सकर सकर प्राईस सबस्क्राईब केलं का?
केलंय केलंय.
कारण भाऊनी फुल पट्टी बिट्टी बांधली आणि चप्पल पण घातली. आता अभि खाली भागो.
स्केटिंग येते.
साईराम.
साईराम.
तर आपल्या पब्लिकनी पिकअप पकडलाय, मस्तपैकी पिकॉक पकडलाय. साईराम. पवन भाय, दोन्ही पवन सोबत चालतात ते.
सेम आहे ना भाई, पवन पवन.
चला आता काही तास उरलेत शिर्डीमध्ये पोचायला. तर आता चाललोय आम्ही नाश्त्याच्या हॉलवर. नाश्त्याच्या हॉलवर जाऊ. ओमी भाई, तो चलो अभी जाते हैं नाश्ते के हॉल पे. om sai ram. 6 kilometre चलने का है बस, फिर नाश्ता.
की बाय, सर्वांना एकच असतं की आपल्या गर्लफ्रेंडला लोणावळा इथं तिथं घेऊन जावं, पण आम्ही साई भक्ताला फक्त एकच असतं की आम्ही पायी पायी शिर्डीला जावा.
आई आई शिर्डीला जावा, बोलो ओम साईराम.
बोला om sai ram.
तर साईराम, फायनली पोचलोय नाश्त्याच्या हॉलला. तर आज नाश्त्याला वडा उसळ आहे. आता सध्या अजून बनतात ते वडा उसळ, अर्धे बनलेत. बघू शकता तिथं वडे मस्त गरम गरम निघतात ते. चाय पण बनतोय.
तर लिंबू आहे, फरसाण आहे बघा, वडा उसळ. आणि आपले बाबू आहे. साईराम राकेश भाऊ, साईराम. साईराम अजय भाऊ, साईराम. साईराम देवाबाई, साईराम. साईराम.
वडापाव खाना है.
साईराम साईराम. साईराम अंकल.
गरम गरम वडापाव, वडापाव.
उसल खाओ.
तुम खाओ, हम वडापाव खाएंगे.
चला गाईस, आता खाऊया आणि परत निघायचे दुपारच्या मुक्कामसाठी. तर साईराम, आता फायनल निघालो आम्ही दुपारच्या मुक्कामसाठी. पोहेगावमध्ये जायचं आता आम्हाला. तिकडं मुक्काम आहे गावात एक घराच्या बाहेर. चला तर जाऊया. पाठी येतात अर्धे जण. चला लवकर लवकर जाऊ, ऊन खूप आहे. सूरज दादा, चला. तर साईराम, दुपारच्या हॉल्टवर बसलोय. अर्धे जण झोपलेत, अर्धे जण जेवण चालू आहे. अभि भाऊ आपला जेवतोय. पालखी इथं ठेवली. बोला ना. हा हा, चला तुम्हाला जेवण दाखवतो आज काय. आता इथून शिर्डी फक्त काही तासमध्ये पोचू आम्ही. रामूबाई आपले, कुणालबाय,
वाह भाई, अपने नहा रहे हैं, दिखाओ वाह भाई को.
अभाय, साईराम, तरुण.
सलाम अलैकुम.
बघू शकता जेवण चालू आहे, इथं जेवण चालू आहे. सर्व आपले भाऊ लोक बसले आहेत, बघू शकता. डाळ भात. साईराम. तर साईराम, आता निघालोय रात्रीच्या हॉलसाठी, म्हणजेच शिर्डीसाठी. आणि आपल्या पाल्याबाईने राजदंड पकडलाय, त्यांनी पालखी पकडली. तर चला
कोण?
जाऊया. आता आम्ही आहे कुत्तावाडीमध्ये. तर साईराम, आता आरतीला थांबलो इथं गावामध्ये. तर इथं आरती करू. आणि सध्या आम्ही कुर्तावाडीमध्ये, खूप अंधेर आहे. साईराम साईराम साईराम. पवन बाय.
तर चटाई वगैरे टाकून, टेबल टाकून मग आरती करू. इकडे बघा, गाय बैल दोन्ही आहे. तर सर्व गन्ना खातात ते, गन्ना, गन्न्याचे पत्ते.
हे आमचे गौ माता.
तर साईराम, चाय पण आलाय. तर सर्वांना चाय देतात ते, चाय आणि बटर.
घे घे तुझे. मी साई सेवक आहे.
ए जाय बे, टोस्ट बीस नाही आहे इधर. साईराम, चाय वगैरे झालाय पिऊन.
वालेकुम अस्सलाम.
आणि आपला यल्लापा बाय, om sai ram. सध्या बाय, om sai ram.
मालिक रोंट्या उस्तुरे एडेचाली.
<laughs> चला साईराम, जाऊया. चला मुक्कामवर पटापट पला. ए चले चले, आगे चले चले, आगे चले ले चले. हा कोण? <laughs> हा. राम, फायनली पोचलोय शिर्डीला. वन साइड पालखी आणली हा बाय, वन साइड. हक्के हक्के भाई, वन साइड पालखी आणली साईरामनी. काय बोलतो चिल्ला? तर 5च किलोमीटर दूर आहे इथून शिर्डी साईबाबांचं मंदिर. तर आता चला, येतात ते हळूहळू सर्वे. आम्ही तर आलोय, तर अजून सर्व येतात ते हळूहळू. तर चला भेटूया पुढे. गँग आली आपली, गँग आली. फायनली तांडा आलेला आहे आपला. गँग गँग ब्रो आले बाय, पब्लिक आली आपली, पब्लिक आली. साईराम, om sai ram, om sai ram, om sai ram. ओ साई भाई, सेवादारी में ये साल बहुत मजा आया कि नहीं भाई? तुमको मजा आया? फुल सेवा कर रहे, अच्छा काम कर रहे, इधर उधर घूम रहे तो नहीं, सेवा कर रहे पदयात्रा लोग की. अगले साल भी करेंगे साई?
अगले साल चलते.
चलते. <laughs> तर साईराम, फायनली पोचलो आता खंडोबा मंदिरमध्ये.
चला जाऊया. हो.
हर हर महादेव चिंतामण मोरया, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पावमे तोडा, कमरेचा तुटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल सलाई लाल, माणसं सुंदरी, आरती करी देववाळी, नाना पारी देवाले, भक्ता घरी खोबऱ्याचा कुटका, भंडाराचा भटका, बोल सदानंदाचा.
एको. जय मल्हार. एको.
बोला बोला सदानंदाचा. हर हर महादेव चिंतामण मोरया, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पावमे तोडा, कमरेचा मुठा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल सदाई लाल, माणसं सुंदरी, आरती करी देववाळी, नाना पारी देवाले, भक्ता घरी खोबऱ्याचा गुटखा, भंडाराचा भटका, बोल सदानंदाचा.
एको. तर गाईस, फायनली आम्ही पोचलोय साई धर्मशाला. खूप खूप नंतर भाई, खूप वेट केला या मुमेंटसाठी, कारण एवढे पाय दुखतात आहे ना, काय सांगू.
पाय खूप दुखतात आहे.
कंटिन्यू कंटिन्यू मुद्दावाडीमधून तर कंटिन्यू पडलोय, थांबलोच नाही.
कंटिन्यू पालखी घेऊन पळालोय आम्ही.
मी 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 होतो हा का ते पालखी उचलणारा हा.
हा हा, तरुण तरुण होता.
सांग भाऊ, सुमित भाऊ सांग.
हा, तरुण होता.
असं होतं अरे.
ह्याला ना एडेचाली कोलगेट द्यायची आता, त्यानंतर अल्टर फेसवॉश.
तर चला, आता मी तुम्हाला भेटतो नंतर. आरती पण करायची आहे. खूप पाय दुखतात ते माझे तर. एवढा दिवस मला काहीच वाटलं नाही. लास्ट दिवशी थोडं थोडंसा, जास्त नाही, थोडंसं म्हणजे डाऊन वाटत होता. तर भेटत. तर साईराम, आता रूमवरती आलोय, पालखी ठेवली, आरती वगैरे केली. आता चाललोय खाली जेवायला आणि बॅगावरती आणायची. बाबाबाईने बघा ना गद्दारी केली, स्वतःची बॅग आणली, माझी नाही आणली. हा, मला माहीत नाही, बरोबर माहीत नाही तुला, सर्व माहिती आहे कुठली कुठली बॅग आहे कोणाची. अरे भाई, 5 दिवस गाडीमध्ये होता तू, सर्व सर्व माहिती आहे. गरीब माणसं, गरीब माणसं आहे. तर मी जेवायला आलतो, माझे जॅकेट पण घ्यायला आलतो आणि इथं -50 डिग्री चालू आहे. तर छोटासा डॉगी होता, तर ह्याला किती थंडी वाजत असेल. तर माझ्या गमचं दिला त्याला मी. आता शायद तो झोपेल, झोपवलं त्याला मी. बिचारा एवढा छोटा आहे.
झोप झोप, हा मस्तपैकी झोपला. झोप झोप, चांगला आहे. चला जातो मी पण वरती. तर साईराम, सर्व आता झोपतात आहे. पालखी पण झाकून ठेवली. तर चला आता भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर कसा वाटला ब्लॉग सांगा कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Om Sairam.